नवीन सरकारमध्ये भाजपला 5 कॅबिनेट मंत्रिपद गमवावी लागण्याची शक्यता आहे. Nitish Kumar, Chandrababu Naidau यांना 5 मंत्रिपदं दिली जाणार असल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये आणि 5 खासदारांमागे 1 कॅबिनेट मंत्रिपद असा हा फॉर्म्युला ठरला असल्याची माहिती. Nitish Kumar यांना 2 कॅबिनेट मंत्रिपद तर Chandrababu Naidau यांना 3 कॅबिनेट मंत्रिपद दिली जाणार असल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे दिल्लीतल्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया रामकडे. राम, कसा नेमका हा फॉर्म्युला ठरणार आहे? मागणी वाढत चालली आहे का, नेमकी कशी मागणी आहे?
बिलकुल, खरं तर अगोदर भाजपचं पूर्णपणे सरकार होतं, 300 पेक्षा जास्त जागा होत्या, त्यामुळं मंत्रिमंडळामधला वाटा सुद्धा भाजपचा चांगला होता. परंतु यावेळेस मात्र Chandrababu Naidau आणि Nitish Kumar यांना मंत्रिपद द्यावे लागणार आहेत. म्हणजेच की भाजपची जी महत्वाची खाती आहेत अशी 5 खाती गमवावी लागणार आहेत. 5 खासदारांपाठीमागे एक मंत्रिपद दिलं जाणार आहे. एकूण 16 खासदार आहेत Chandrababu Naidau यांचे, तर त्यांना 3 कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार आहेत. तर Nitish Kumar यांचे 12 खासदार आहेत, तर त्यांना 2 कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार आहे. त्यामुळं भाजपचं मागील सरकारमध्ये जे संख्याबळ होतं केंद्रातलं, ते संख्याबळ यावेळेस राहणार नाही. 5 खाती जी आहेत ती मायनस होतील आणि परंतु हे 5 खाते कोणती असतील हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु हा फॉर्म्युला जो आहे तो जवळपास ठरणार असल्याची माहिती मिळते.
ठीक राम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी आपल्याकडून ताज्या घडामोडी दिल्लीतल्या जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.